नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉ. प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ, रत्नागिरी. आमच्या संस्थेच्या Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ, रत्नागिरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रो, 2024 साल आता संपत आलेलं आहे आणि 2025 सालाची सुरुवात आता लवकरच होऊ घातलेली आहे. मग हे येणारं 2025 हे वर्ष हे आपल्या 12 राशींसाठी कसं राहणार आहे त्याचा मागोवा आपण मेष ते मीन अशा 12 राशींचा प्रत्येकी करत आहोत. आतापर्यंत आपण मेष, वृषभ आणि मिथुन या तीन राशींचं वार्षिक राशी भविष्य पाहिलेलं आहे आणि आज आता आपण कर्क या राशी चक्रातल्या चौथ्या राशीकडं वळणार आहोत. मित्रो, हे राशी भविष्य सांगत असताना मी रवीपासून फक्त शनीपर्यंत किंवा राहू केतू पर्यंतच ग्रहांचा विचार करण्याइतपत मर्यादित न राहता त्या पुढे येणाऱ्या हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो या ग्रहांचा सुद्धा विचार या माझ्या वार्षिक भविष्यामध्ये अंतर्भूत केलेला आहे आणि त्याला अनुसरूनच मी या सर्व 12 राशींचं भविष्य हे आपणाला सांगत राहणार आहे. कारण या ग्रहांचा मानवी जीवनावर होणारा जर परिणाम आपण आत्ताच्या काळातला पाहिला तर तो अधिक प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो आहे. आता आपण सुरुवात करूया कर्क या राशीकडे. मुळातच कर्क म्हणजेच ही जलतत्वाची राशी आहे. आपला गोड आणि लाघवी आणि आपल्या भोळ्या स्वभावामुळे जनमानसामध्ये आपली जी एक प्रतिमा कायम तयार झालेली असते, अतिशय सुंदर गोड अशी, ती सर्वसामान्य लोकांपेक्षा फार वेगळी असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. परंतु आपल्यामध्ये असणारा चंचलपणा, धरसोड वृत्ती, विसराळूपणा अशा काही गोष्टी देखील आपल्या स्वभावाचे पैलू ठरलेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय होतं, जीवनामध्ये स्थिरता आणायची जर आपल्याला असेल तर स्वतःची आध्यात्मिक बाजू उंचावण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हे कर्क राशीच्या सर्व लोकांनी पक्क लक्षात ठेवणं अतिशय आवश्यक आहे.
आणि आता तसेच योग या वर्षामध्ये आपल्यासाठी अगदी जुळून येत आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे वर्ष या दृष्टीने आपल्यासाठी अतिशय चांगलं राहणार आहे आणि त्याचा योग्य लाभ घेणं हे आपणासाठी निश्चितपणे उचित ठरेल, हे या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो. यावर्षी गुरु महाराजांचं जे भ्रमण आहे हे आपल्या राशीच्या लाभस्थान, व्ययस्थान आणि लग्नस्थानातून होत आहे. तर अष्टमातून शनी महाराजांचं मार्च अखेरीला आपल्या भाग्यस्थानामध्ये भ्रमण होणार आहे. त्याचबरोबर राहूचं जे भ्रमण आहे ते मे अखेरीला भाग्यस्थानातून अष्टम स्थानात, म्हणजे राहूचं भ्रमण हे बरोबर उलट होणार आहे आणि तो राहू हा मे महिन्यामध्ये आपल्या कुंडलीच्या अष्टम स्थानामध्ये जाणार आहे. तर केतूचं जे भ्रमण आहे ते पराक्रमातून आपल्या कुटुंब स्थानामध्ये होणार आहे. शनी महाराजांच्या कृपादृष्टीच्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे जे आपले संबंध आहेत आतापर्यंत जे दृढ राहिलेले आहेत, आता त्या संबंधांसाठी आपल्याला थोडीशी काळजी ही यावर्षी घ्यावी लागणार आहे. याचं कारण आपली जी धरसोड वृत्ती आहे त्या धरसोड वृत्तीमुळे आपल्या कुटुंबातले सदस्य आपल्यावर थोडेसे नाराज होऊन आपले संबंध बिघडणार नाहीत ना, याची मात्र काळजी ही आपण अवश्य घ्या. क्वचित प्रसंगी कुटुंबातील कोणातरी व्यक्तीसाठी आर्थिक खर्च करण्याची वेळ आली तरी सुद्धा आपण जराही मागं पुढं पाहू नका. आपला हात हा मोकळा सोडा आणि अशा वेळेला खर्च करा. जो देतो ना तोच घेतो हे लक्षात घ्या आणि या वृत्तीने विचार करून जर आपण वाटचाल केली तर पुढील काळामध्ये निश्चितपणे तुमचा फायदा होईल, यात कोणतीही शंका नाही. मे महिन्यापर्यंत कोणत्याही नवीन प्रकल्पाची सुरुवात ही न करणं हे तुमच्या राशीच्या लोकांसाठी लाभदायक राहणार आहे. त्यामुळे नवीन कोणतंही धाडस जर करायचं असेल तर मे महिन्यापर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. पण मे महिन्यानंतर मात्र नवीन काही करण्यासाठी आखलेल्या योजनांना मूर्त स्वरूप देण्यासाठी काळ अतिशय अनुकूल राहणार आहे.
यावर्षी राहत्या जागेत किंवा घरामध्ये जर काही दुरुस्ती करणं असेल, घराची रंगरंगोटी करणं असेल, घराची सजावट करणं असेल किंवा घराच्या बरोबरने जुनं वाहन बदलून नवीन वाहन खरेदी करण्याची जर आपली इच्छा असेल तर अशा गोष्टी करण्याचे चांगले योग हे या वर्षी आपल्यासाठी जुळून येत आहेत. त्याच्यामुळे या गोष्टी आपण कराल आणि आपल्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद आपण मिळवाल हे निश्चितपणे सांगता येईल. विशेष करून आई वडिलांच्या सल्ल्याने जर तुम्ही वागलात तर त्यात निश्चितपणे तुमचाच फायदा होईल, ही गोष्ट अजिबात विसरू नका. मे महिन्यानंतर कदाचित कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्यासाठी थोडासा खर्चही करावा लागेल, पण त्या दृष्टीने जर तुम्हाला आधीच नियोजन करता आलं, पैशांची सुरुवातीपासूनच थोडीशी बचत करता आली तर त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्नशील राहा आणि बचतीचा मार्ग हा तुम्हाला तुमच्या ध्येयाप्रती जाण्यासाठी निश्चितपणे लाभदायक राहणार आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर हे वर्ष शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने अतिशय उत्तम राहणार आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल अजिबात मनात किंतु ठेवू नका. आपला शैक्षणिक उपक्रमांचा जो दर्जा आहे तो कसा वाढेल याकडे मात्र आवर्जून लक्ष द्या. अभ्यास करण्यामध्ये कुठेही दिरंगाई निश्चितपणे करू नका. काही लोकांना तर शिक्षणाच्या निमित्तानं परदेशी जाण्याचे योग सुद्धा यावर्षी बनताना दिसत आहेत. अपेक्षित ठिकाणी पैसे खर्च न करता सहजगत्या प्रवेश मिळाल्यामुळे एकंदरीतच आपण अतिशय आनंदी व्हाल. म्हणजे नवीन कुठेतरी तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तिथे कोणत्याही प्रकारचे पैसे न भरता तुम्हाला सहजगत्या प्रवेश मिळेल, कारण तुम्ही मिळवलेलं जे यश असेल आधीच, त्या यशाच्या दर्जामुळे तुम्हाला असे प्रवेश हे सहजगत्या मिळून जाणार आहेत. या वर्षाच्या अखेरीला स्वतःच्या आरोग्याची मात्र काळजी ही तुम्ही घेणं हे तुमच्यासाठी अपरिहार्य राहणार आहे. आता याच्यामध्ये काय तर विशेष करून पोटाचे विकार किंवा मधुमेह, पचनाचे विकार अशा प्रकारचे जे विकार आहेत या विकारांपासून तुम्ही विशेषतः काळजी घेणं, योग्य प्रकारे पथ्यपाणी सांभाळून वागणं हे तुमच्या दृष्टीनं महत्वाचं राहणार आहे. त्याचबरोबर आणखीन थोडंसं जर पुढे जाऊन सांगायचं झालं तर तुमची सांधेदुखी किंवा हाडांची दुखणी अशा काही गोष्टी सुद्धा थोड्या उद्भवण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपण थोडस काळजी घ्या, पथ्य पाणी सांभाळा. त्याचबरोबरनं या सगळ्या गोष्टी करत असताना तुमची चिडचिड होणं शक्य आहे. जर जोडीदार तुमच्या बरोबर असेल तर जोडीदाराबरोबर वादविवाद करणं मात्र निश्चितपणे टाळा. वैवाहिक जीवन जे आहे हे सुकर राहायचं असेल किंवा तुम्हाला सुकर करायचं असेल तर या वर्षी थोडीशी जास्त काळजी ही तुम्हाला घ्यावी लागणार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट करत असताना जोडीदाराचा सल्ला घेणं, त्याच्याबरोबर विचार विनिमय करणं हे तुमच्यासाठी अतिशय चांगलं राहणार आहे. त्याचबरोबरनं कौटुंबिक न्यायालयात काही समजा खटला सुरू असेल तर अशा खटल्यांमध्ये लवकर यश मिळणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं नाराजीचा सामना तुम्हाला करावा लागेल. तुम्ही विचलित होऊन जाऊ नका, एवढंच या निमित्तानं तुम्हाला मी सांगेन. विलंब होईल पण तुम्हाला शेवटी त्याचा योग्य तो आनंद निश्चितपणे मिळेल. त्याच्यामुळे निराश होणं हे आपण अवश्य टाळणं हे आपल्यासाठी महत्वाचं राहणार आहे. आणि वर्षाच्या अखेरीचा जो कालावधी राहणार आहे मित्रांनो, या कालावधीमध्ये आपल्या उच्च शिक्षणाच्या पूर्ततेच्या दृष्टीने अत्यंत सुंदर आणि अनुकूल असा हा कालावधी आपल्यासाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये बढती किंवा अपेक्षित ठिकाणी होणारी बदली किंवा अपेक्षित लाभ हे यावर्षी मिळण्याचे योग हे तुमच्यासाठी अतिशय चांगल्या रूपानं समोर येताना दिसत आहेत. धार्मिक आणि आध्यात्मिक या बाबतीमध्ये यावर्षी तुमचं मन जास्त धाव घेईल आणि या निमित्तानं तुम्ही आपल्याला आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या शोधासाठी काही ना काहीतरी शोधत राहाल आणि हे शोधत असतानाच आपल्याला गुरुदर्शन किंवा गुरुप्राप्ती होईल आणि हे वर्ष अखेरीस आपण त्या दृष्टीनं अतिशय सुंदर प्रकाराने सुखावून जाल आणि हे वर्ष अतिशय आनंदात आणि सुखात गेल्याची एक भावना आपल्या प्रती निर्माण होईल. एवढंच आपल्या या कर्क राशीसाठी या वर्षभराचं फलित मी सांगतो आहे आणि या ठिकाणी मी थांबतो आहे. मित्रांनो, Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढंच या निमित्तानं.